jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गंभीर स्वरूपाचे 16 गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार नागेश विक्रम भोसले टोळीविरुद्ध पोलिसांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई केली आहे. पारनेर पोलीस ठाणे हद्दीतील पठारवस्ती सोबलेवाडी इथं दिनांक 25 जानेवारी रोजी अज्ञात दरोडेखोरांनी लोखंडी सळई आणि लाकडी दांडके घेऊन घरात प्रवेश करत जबरदस्तीनं सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल आणि दुचाकी लंपास केली होती. शेतातील बागेत डाळिंब तोडणाऱ्या महिलेवर बिबट्यानं हल्ला केलाय. ही घटना मंगळवारी सकाळी संगमनेर तालुक्यातील पिंपरणे शिवारातील राहीज वस्ती इथं घडली आहे. अनिता रमेश वाकचौरे असं बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. वाकचौरे वस्तीवरील अनिता वाकचौरे शेतात डाळिंब तोडत असताना बिबट्यानं अचानक पाठीमागून झडप घातली. या हल्ल्यात त्यांच्या गालावर आणि हातावर खोलवर जखमा झाल्या आहेत. सध्या त्यांच्यावर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यापूर्वी कधीही झाला नाही असा पाऊस मागील 2 दिवसात झाल्यानं मोठ्या स्वरूपात नुकसान झालंय. झालेल्या नुकसानीचा नेमका आकडा समोर येण्यास वेळ लागेल. स्थायी आदेशाप्रमाणे तातडीची मदत देण्याचे आदेश प्रशासनास देण्यात आलेत, परंतु मदतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अधिकची मदत मिळावी म्हणून विनंती करणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. गेल्या 24 तासांत जिल्ह्यात सरासरी 24.8 मिलीमीटर पाऊस झालाय. श्रीरामपूर तालुक्यात पहिल्यांदाच अतिवृष्टीची नोंद झाली आहे. पारनेर, पाथर्डी, नगर, राहुरी आणि राहाता तालुक्यात जोरदार तर राहुरी, नेवासा, कोपरगाव, संगमनेर आणि शेवगाव तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. या पावसानं शेतपिकं आणि रस्त्यांचं नुकसान झालंय. रब्बी हंगामासाठी हा पाऊस फायद्याचा ठरणार आहे. याच दरम्यान 19 सप्टेंबर पर्यंत जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला असून त्यामुळे जनतेला सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. पारनेर तालुक्यातील वाघुंडे येथील विनोद गाडीलकर आणि विक्रम गाडीलकर कुटुंबियांनी दामदुप्पटसह जादा परताव्याचे आमिष दाखवून सिस्पे कंपनीत कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करण्यासाठी भाग पाडलं, परंतु या कंपनीनं सुप्यातून आपला गाशा गुंडाळला असून या आरोपींना अटक करावी या मागणीसाठी पारनेर तहसील कार्यालयासमोर बाबा अप्पा दरोडे इतर काही गुंतवणूकदार यांनी पारनेर तहसील कार्यालयासमोर 15 सप्टेंबर पासून अन्न त्याग उपोषण सुरू केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त स्थितीच्या पाहणीत भयावह चित्र पाहायला मिळाले. प्रत्यक्ष जागेवर जाऊन पंचनामे करण्याची स्थिती सध्या नाही. अद्यापही पाणी असल्यानं परिस्थिती खूप कठीण आहे. पंचनाम्यासाठी मनुष्यबळाची अडचण येऊ नये यासाठी प्रसंगी ड्रोन कॅमेराचा वापर करण्यात यावा. अतिवृष्टी नसलेल्या भागातील कर्मचाऱ्यांना पंचनाम्यासाठी उपलब्ध करून द्यावं. अतिवृष्टी आणि पूरबाधित क्षेत्रातील झालेल्या नुकसानीचं सरसकट पंचनामे करा, असे आदेश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासकीय यंत्रणेला दिलेत. जामखेड तालुक्यातील शेवटचे टोक म्हणजे माळेवाडी गाव. या गावाचा दिघोळ ग्रुप ग्रामपंचायत मध्ये समावेश होतो. गावची लोकसंख्या 850च्या आसपास आहे. या गावात जाण्याच्या मार्गावर मांजरा नदी प्रवाह जातो. या पुलाची उंची कमी असल्यानं जास्त प्रमाणात पाऊस झाला की माळेवाडी आणि दिघोळ गावाचा संपर्क तुटतो. अनेक सोयी सुविधांपासून गाव वंचित आहे. लोकप्रतिनिधी निवडणुकीत फक्त एक वेळेस मतं मागण्यापुरते येतात, परंतु 5 वर्ष कोणीही या गावाकडे फिरकत नाही. या परिसरात गेल्या 5-6 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे मांजरा नदीच्या काठावर असलेल्या शेतजमिनीत पाणी शिरल्यानं सोयाबीन, कांदा, उडीद, मका अशी पिकं वाहून गेली आहेत. नेवासा तालुक्यातील भेंडा येथील ज्ञानेश्वर साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील 214 गावात अतिवृष्टीमुळे शेत जमीन, पिकं आणि घरांसोबतच मालमत्तेचं मोठं नुकसान झालेलं असून शासनानं सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत करावी अशी मागणी लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष नरेंद्र घुले यांनी केली आहे. भेंडा येथील श्री संत नागेबाबा भक्त निवास इथं सोमवारी लोकनेते मारुतरावजी घुले पाटील यांच्या 95व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात घुले बोलत होते. राहुरीतही मुसळधार पावसानं थैमान घातलाय. परतीच्या पावसाची 66.3 मिलीमीटर नोंद प्रशासनानं घेतली आहे. परतीच्या पावसानं धुमाकूळ घातला आहे. सोमवारच्या तुलनेत काल मंगळवार रोजी पावसाचा जोर काहीसा ओसरल्याचं दिसून आलंय. परतीच्या पावसानं राहुरीतही जनसामान्यांचे जीवन विस्कळीत केल्याचं दिसून आलंय. जोरदार वृष्टी होत असल्यानं राहुरीतही सर्व शाळांना सुट्ट्या देण्यात आल्या होत्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना घरीच थांबावं लागलं. तर काल मंगळवारी हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळत होत्या. सकाळच्या सत्रानंतर पावसानं उघडीप घेतली होती, परंतु सायंकाळी पुन्हा रिमझिम सरी कोसळत असल्याचं दिसून आलं. मालेगाव इथं झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं कटकारस्थान करत भगवा दहशतवादी ठरवून हिंदूंना अटक केली. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, तत्कालीन गृहमंत्री कृपाशंकर सिंह आणि नवाब मलिक यांनी हे कटकारस्थान घडवून आणलं. आमच्या विरोधात एकही सबळ पुरावा नसल्याचं तत्कालीन तापसी अधिकारी हेमंत करकरे यांना कळालं होतं. त्यामुळे आमची निर्दोष सुटका होऊ नये म्हणून 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात त्यांची हत्या करण्यात आली, असा खळबळजनक आरोप मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातून निर्दोष सुटका झालेले हिंदुत्ववादी नेते सुधाकर चतुर्वेदी यांनी केला आहे. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.